श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, कृष्णकमळ हे एक झाड तुमचं नशीब बदलू शकतं. हे फूल घरात आलं की चमत्कार घडतात. होय, कृष्णकमळ ही एक दिव्य वनस्पती मानली जाते. ज्या घरामध्ये कृष्णकमळचं फूल उमलतं, साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा ते त्यांच्यावरती प्राप्त होते असं मानलं जातं. आणि जेव्हा हे फूल उमलतं त्यावेळेस त्यांच्या नाजूक पाकळ्यात लपलेली आहे एक अद्भुत रहस्य. पौराणिक मान्यतेनुसार श्रीकृष्णाला हे फूल अत्यंत प्रिय आहे. शास्त्रीय दृष्टिकोनातूनही ही वनस्पती घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि अनुभव सांगतो की ज्या घरामध्ये कृष्णकमळ असतं तिथे संकटांचा वासही नसतो. नेहमी सौख्य, समृद्धी आणि शांती स्थिरावते. मग काय आहे या कृष्णकमळामागचं खरं रहस्य आणि काय सांगतात पौराणिक कथा, ऋषीमुनींचं जे काही मत आहे या झाडांबद्दल? तर बघा, या झाडाबद्दल काही चमत्कारिक अनुभव आजही आपण अनुभवू शकतो. तर बघा, तर मग जाणून घेऊया या KrishnaKamal fulache Chamatkarकाय आहेत ते. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कृष्णकमळ हे एक अतिशय सुंदर आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं फूल आहे, ज्याला हिंदू धर्मामध्ये विशेष स्थान आहे. त्याच्या औषधी गुणधर्मापासून ते पौराणिक कथांपर्यंत आणि धार्मिक मान्यतांपर्यंत या फुलाबाबत अनेक पैलू आहेत. आता या फुलाची आध्यात्मिक फायदे काय आहेत आणि या फुलाचं झाड किंवा वनस्पती ज्या घरामध्ये असेल त्या घरामध्ये कोणते चमत्कार घडतात? तर हिंदू धर्मात कृष्णकमळ हे भगवान श्रीकृष्णांचे आवडते फूल मानले जाते. भगवान श्रीकृष्ण, भगवान श्रीहरी विष्णू यांना हे फूल अर्पण केले जाते. तर बघा, याचा उपयोग पूजा अर्चना, धार्मिक पूजेमध्ये केला जातो. यामुळे मनाला शांती आणि सकारात्मकता भेटते. या फुलांच्या सुंदरतेमुळे घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. यामुळे आध्यात्मिक शांती आणि समृद्धी मिळते. याला राखी फूल किंवा झुमकालता असेही म्हणतात, कारण याची रचना जी आहे ती राखीसारखी दिसते. यामुळे याला भाऊ बहिणीच्या नात्याशी जोडलं जातं, ज्या आध्यात्मिक आणि भावनिक बंधनाचा जो प्रतीक आहे. कृष्णकमळ हे कोणत्या महिन्यात उगवतं? तर बघा, कृष्णकमळ हे बेलवर्गीय वनस्पती आहे. ती सामान्यतः उन्हाळा, पावसाळा किंवा एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीत उमलतं. भारतामध्ये याची फुलं प्रामुख्याने जून ते ऑगस्ट या दरम्यान उगवतात. याला भरपूर सूर्यप्रकाश आणि दमट हवामान लागतं. थंडीच्या काळात ही फुलं फार कमी येतात. या कृष्णकमळ फुलाच्या वनस्पतीबाबत काही पौराणिक कथा देखील सांगितल्या आहेत. याचा संबंध थेट महाभारताशी आहे. कृष्णकमळाचा फुलं आहे त्याला शंभर पाकळ्या असतात. ते कौरवांचे प्रतीक मानलं जातं आणि पाच पुंकेसर म्हणजेच पांडवांचं प्रतीक मानलं जातं. आणि बघा, मध्यभागी द्रौपदी अशी ही रचना मांडली जाते. यामुळे याला महाभारताशी जोडलं जातं. याचा निळा रंग हा अतिशय सुंदर असा भगवान श्रीकृष्णांच्या नात्याशी जोडला जातो, म्हणून त्याला श्रीकृष्ण म्हणजेच कृष्णकमळ असे म्हटलं जातं. तर हिंदू संस्कृतीमध्ये श्रीकृष्णांचं अतिशय आवडतं फूल म्हणून कृष्णकमळ म्हटलं जातं. तर या फुलाचा उपयोग श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये तसेच जन्माष्टमीच्या पूजेमध्ये केला जातो. हे फूल हे देवांना म्हणजेच त्रिदेवांना म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांना अर्पण केलं जातं. कारण याची रचना विश्वाची निर्मिती आणि सौंदर्याचं प्रतीक म्हणून मानले जाते. याला राखी फूल किंवा जुगनू फूल असं देखील ओळखलं जातं. तर बघा, सुशोभता आणि भावनिक बन रचना जी आहे ती याचं प्रतीक आहे. घरामध्ये या फुलाची वनस्पतीची लागवड केल्याने सकारात्मकता निर्माण होते. एवढंच नाही तर याच्या सुगंधामुळे आणि रचनेमुळे ध्यान आणि पूजेत याचा उपयोग केला जातो. यामुळे आध्यात्मिक शांती मिळते. कृष्णकमळ हे केवळ सुंदर फूल नाही तर याला औषधिक, आध्यात्मिक आणि धार्मिक देखील महत्त्व सांगितलं जातं. याची लागवड सहज करता येते आणि याचे फायदे मुक्ती तणावमुक्तीपासून आपल्याला दूर करतात. कृष्णकमळाची फुलांचा वापर आयुर्वेदात तणाव, चिंता आणि मानसिक अस्वस्थता कमी करण्यासाठी केला जातो. कृष्णकमळीच्या फुलांचा अर्क चहामध्ये उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी उपयुक्त मानला जातो. त्यामध्ये हृदयाचे कार्य देखील सुधारते आणि रक्तवाहिन्यांचे ताण कमी होतो. तसंच काय, महिलांमध्ये मासिक पाळीच्या वेदनामुळे अस्वस्थता कमी करण्यासाठी कृष्णकमळाचा चहा औषध म्हणून वापरला जातो. याच्या अर्कामुळे पचनसंस्था सुधारते किंवा अपचन होतं, पोटदुखी होते, खाल्लेलं पचत नाही, तर या सर्वांवरती त्याचा उपयोग होतो. तसेच कृष्णकमळ फुलांचा वापर त्वचेच्या सौंदर्यासाठी देखील आणि तणावमुक्त राहण्यासाठी देखील केले जातं. आता बघा, तणावमुक्त राहण्यासाठी करतातच याचा वापर, परंतु त्वचेच्या निरोगीसाठी किंवा त्वचा व्यवस्थित राहण्यासाठी देखील याचा वापर केला जातो. मात्र याचा वापर करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला आवश्यक घ्यावा. याच्या फुलांचा उपयोग वेदनाशामक औषध म्हणून देखील केला जातो. त्याचा सुगंध मानसिक थकवा आणि जो काय आपल्याला आलेला कंटाळा असतो तो दूर करतो. मात्र प्र बहुधा कृष्णकमळ हे विषारी पण असू शकतं, त्यामुळे त्याचा वापर विशिष्ट प्रमाणात आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच करावा. त्याच्या अतिसेवनानं पोटदुखी, बेशुद्धी किंवा इतर त्रासही होऊ शकतात. पौराणिक कथेनुसार याचा संबंध महाभारत आणि श्रीकृष्णांशी आहे. तर धार्मिक मान्यतेनुसार हे फूल शुभदा आणि सकारात्मकता देणारं आहे. याची लागवड करताना योग्य काळजी घेणे आवश्यक आहे. तर बघा, कारण कृष्णकमळ हे एक फूल नाही तर ते श्रद्धेचं, सकारात्मकतेचं आणि दैवत्वाचं प्रतीक आहे. या वनस्पतीचा साक्षात्कार ज्या घरामध्ये होतं त्या घरामध्ये प्रेम, मनशांती, आदर आणि जीवनातील समृद्धी स्थिरावते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तर आजच हे झाड आपल्या घरामध्ये लावा, तर चैतन्य आणि भक्ती आणि शुभतेसाठी. तुमच्या घरामध्ये सुद्धा कृष्णकमळाचे झाड आहे का आणि यामुळे तुम्हाला कोणते चमत्कारी अनुभव जाणून आलेले आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय या फुलाच्या वनस्पतीबद्दल तुम्हाला आणखी काय जाणून घ्यायचे असेल तर कमेंट.